अजित पवार गटाचे माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्या अडचणी पुन्हा एकदा वाढल्या आहेत. देवकरांनी जिल्हा बँकेकडून आपल्या संस्थेसाठी घेतलेल्या 10 कोटी रुपयांच्या कर्जाची एकरकमी वसुली करण्याचे निर्देश जिल्हा उपनिबंधकांनी जिल्हा बँकेला दिले आहेत. हा देवकर यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या काळात देवकरांचं हे कर्ज प्रकरण चर्चेत आलं होतं. त्यात आता कारवाई होताना दिसत आहे. गुलाबराव देवकर यांनी जिल्हा बँकेचे अध्यक्ष असताना त्यांच्या श्रीकृष्ण शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ या संस्थेसाठी 10 कोटी रुपयांचं कर्ज घेतलं होतं. हे कर्ज घेताना त्यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून नियम धाब्यावर बसवल्याचा आरोप झाला होता. या संदर्भात jalgaon जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील झुरखेडा येथील विकास सोसायटीचे संचालक सुरेश पाटील यांनी तक्रार केली होती. त्यानंतर या प्रकरणाची चौकशी झाली. त्यात देवकरांच्या संस्थेला कर्ज देताना नियमांचं उल्लंघन झाल्याचं समोर आलं होतं. त्यामुळं जिल्हा उपनिबंधकांनी आता कर्जाची एकरकमी वसुली करण्याचे निर्देश जिल्हा बँकेला दिले आहेत. म्हणून देवकर यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. या साऱ्या कारवाईबद्दल देवकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
चुकीचं चाललं सगळं. मी जर म्हटलं तर आता एक रकमी का वसूल करावं मला सांगा. बोगस कर्ज घेतलं आहे का? ती आमची शैक्षणिक संस्था आहे. त्या शैक्षणिक संस्थेला कर्ज देण्याच्या संदर्भात बायलाजमध्ये तरतूद आहे. शैक्षणिक संस्थेला कर्ज देता येतं, उद्योगपतींना कर्ज देता येतं, तो एक निकष आहे. दुसरी बाब, संचालक मंडळाने बहुमताने ठराव करून निर्णय घेतलेला आहे. पुढची गोष्ट, त्याला धर्मदाय आयुक्ताची परवानगी आहे. पुढची बाब, बँकेला रेग्युलर त्याचा भरणा चालू आहे, त्याची थकबाकी नाही आहे. आता एक रकमी केव्हा कर्ज वसूल करतो आपण, की जेव्हा ते कर्ज बोगस दिलेलं असेल, चुकीच्या पद्धतीने दिलं असेल, ते थकबाकी असेल, मॉर्गेज नसेल. आता 10 कोटीचं कर्ज गेलो तर 20 कोटी मॉर्गेज दिलेलं आहे आपण. आता ते कर्ज 5 कोटीवर आलेलं असेल, बाकीचं भरणं झालेलं आहे ऑलरेडी. आता 5 कोटी जर कर्ज आज माझं राहिलेलं असेल तर त्याला 20 कोटीचं मॉर्गेज आहे माझं. बँकेचं कोणतं कर्ज अडचणीत धोक्यात आहे. त्याच्यामुळे हे कुठेतरी दबावाखाली ते चाललं होतं, तो प्रेशर करून तो अहवाल निर्माण तयार झाला आणि ते सगळ्या बाबी चालल्या. त्या सरळ सरळ विषय आहे. आता दुसऱ्या संस्थांना पण कर्ज दिलं आहे, दुसऱ्या संस्थांना पण दिलं आहे, मग ते देवकर आप्पाच काय दिसतो आहे ना. बाकीचे दोन तीन डायरेक्टरला कर्ज दिलेलं आहे. तिथं काय आता ते आमचे सहकारी असल्यामुळे मी बोललो नाही.
या प्रकरणाचे तक्रारदार सुरेश पाटील हे मात्र होणाऱ्या कारवाईवर समाधानी नाहीत. त्यांनी काय आरोप केले आहेत आणि जिल्हा उपनिबंधक त्यावर काय म्हणाले तेही पहा.
आता आपण जी मागणी केलेली होती त्या अनुषंगाने धुळे DDRांनी अहवाल पाठवलेला आहे. त्या अहवालात सुद्धा नमूद आहे की नाबार्ड अंतर्गत कलम हे आपलं बँक रेग्युलेशन ॲक्ट 1949 कलमच्या 20 अंतर्गत जी कारवाई व्हायला पाहिजे होती 2022 साली, ती कारवाई झाली नाही, हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यानुसारच विभागीय सहनिबंधकांनी आपल्या DDRांना jalgaon जिल्हा उपनिबंधकांना आता कारवाईसाठी पत्र पाठवलेलं होतं. पण जिल्हा उपनिबंधकांवर बी काय दबाव आहे, त्यांनी एक महिना लावला या गोष्टीसाठी. आता जिल्हा उपनिबंधकांकडे मी गेलो असता त्यांनी माझ्या हातात कॉपी दिली 11/8/2025ची, त्यांच्याकडे आलेला 11/7/2025ला. मग तुम्ही महिनाभर काय केलं? माझं असं म्हणणं होतं की तुम्ही एक ओळ लिहिण्यासाठी एक महिना कशासाठी लागू शकतो तुम्हाला? आता माझी मागणी आहे की त्यांनी ते वसुली तर करावीच, पण त्यांना अपात्र देखील करावा ना, कारण की त्यांनी चुकी केलेली आहे, ती त्यांनी पदाचा गैरवापर केलेला आहे तो.
मी त्या प्रकरणाची मी स्वतः चौकशी नाही केली आहे ना. मला फक्त एवढं पत्र प्राप्त झालेलं आहे की नाबार्डच्या रिपोर्टमध्ये असं असं नमूद केलेलं आहे. त्या नमूद रिपोर्टप्रमाणे सदरचे कर्ज एक रकमी वसूल करण्याबाबतचं तिथं नमूद आहे, मुद्दाम मेन्शन केलेला आहे. त्यानुसार ती वसूल करण्याबाबतचं तुम्ही बँकेत सूचित करावे असं मी सूचित केलं पत्र.
या प्रकरणात जिल्हा बँक आता देवकरांच्या संस्थेकडून कर्जाची एकरकमी वसुली करते की झुकतं माप देते हे पाहणं महत्त्वाचं असेल. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.